आम्ही पण नाही केलं हे आजपर्यंत.
हे करावं लागतं आता. आता काय आहात?
अरे छान छान. हाय, मी मस्त. तुम्ही कसे आहात?
मस्त मस्त, तुम्ही बऱ्याच मस्त छान. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी चाललेली आहे एका कार्यक्रमासाठी. खूप मोठा कार्यक्रम आहे, अर्थ NGO प्रस्तुत सन्मान महाराष्ट्राचा 2024. हा कार्यक्रम आज 1 जून 2024, 1 जून 2024 आजच्या दिवशी होणार आहे. तर बरेच सेलिब्रिटी, बरेच यूट्यूबर आणि बरेच सन्मानित व्यक्ती तुम्हाला इथे पाहायला मिळतील. मलाही या एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचा भाग मला व्हायला मिळते, तर हेच माझं खूप भाग्य आहे. खूप आनंद होते, खूप छान वाटते, मस्त वाटते. तर हा कार्यक्रमाचा आनंद मी पण घेणार आहे आणि या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला पण दाखवणार आहे. तर चला मंडळी, आपण रोडला पोहोचलेले आहे. जवळजवळ 1.5 तास प्रवास करून आले, कारण भरपूर ट्रॅफिक होती. जवळजवळ आता 6 वाजलेत, 5चा प्रोग्राम होता, 6 वाजलेत आणि अजून काही प्रोग्राम चालू झाला नाही पण. आणि पब्लिक पण खूप कमी दिसते, अजून कोण आलेलं पण नाही. इकडे सगळे VIP line आहे. माझी सीट बुक झाली इथे आणि या VIP seat आहेत आणि पाठीमागं दुसऱ्या सीट आहेत, सगळ्या बुक झालेल्या सीट आहेत. आणि इथे जे गेस्ट येतील त्या सीट आहेत. स्टेज दाखवते मी तुम्हाला. तर इकडे स्टेज आहे, मस्त स्टेज छान असं सजवलं आहे, छान डेकोरेट केलं आहे, बघू शकता. <laughs> अजूनही कोण आलं नाही आहे अजून. ज्यांचे ज्यांचे डान्स आहेत ते मेकअप करतात, बाकी सगळ्यांचं इकडं शूट, कॅमेरा वगैरे सगळं सेटअप चालू आहे. इकडे टीव्हीच्या याच्यासाठी मला वाटते सेटअप आहे, मोठे कॅमेरामॅन आहे तिथे. ही बघा सायली आहे, हिला तर तुम्ही ओळखत असाल, <laughs> सगळेच ओळखतात तिला.
हाय. वा, हे आपण कधी शिकणार?
आणि <laughs> लाईट घेऊन <laughs> हे करावं लागतं आता.
लाईट वगैरे घेऊन फिरताय तुम्ही. वा वा. आम्ही पण नाही केलं हे आजपर्यंत.
आता काय डान्स आहे का तुझा?
अरे छान छान छान. नाही नाही, मी गेस्ट म्हणून आली आहे.
अच्छा. आणि तुझे रील खूप छान असतात, कॉमेडी खूप छान करतेस, खूप आवडतात, खूप खूप छान करतेस.
Thank you so much.
हाय रंजिताई, कशा आहात?
हाय, मी मस्त. तुम्ही कसे आहात?
मस्त मस्त, तुम्ही बऱ्यात ना?
अरे, तुमचं फ्लॅश पण वा.
<laughs> कशा आहात? आई कशा आहेत? आई कशा आहेत? <laughs> बऱ्यात ना? नवलेश, सुनील, <laughs> Payal Patil आहे, त्यांच्या आई आहेत. नमस्कार काकी. ही ताई आहे, मोठी ताई ना? हा. आणि ही दृष्टीता आहे. <laughs> हाय, कुंकूचे मिस्टर. अच्छा. आणि आपल्या इथे नलिनी काकू पण आलेले आहेत. मस्त छान. <laughs> आहेत. या इकडे.
रत्न श्रीपती अष्टावतार जागृत अष्टप्रकार वैशिष्ट्य न्यायालंकार मंडित सशास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
उपस्थित सगळ्या रसिक प्रेक्षकांचं आणि मान्यवरांचं अर्थ एनजीओ प्रस्तुत सन्मान महाराष्ट्राचा 2024 या भव्य दिव्य दिमाखदार सोहळ्यात मनापासून स्वागत.
ढोल ताशा पथकाने आपणा सगळ्यांचं.
हाय दादा, <laughs> कसं आहेस?
आणि या कार्यक्रमाची सुरुवात आज सुधरवणं आणि म्हणूनच आज शाहिरांकडून या सन्मान महाराष्ट्राची सुरुवात व्हावी असं आयोजकांना वाटलं.
<laughs> तुमच्या रेसिपी आईच्या आणि तुझं शूटिंग, तुझं फोटोग्राफी आम्हाला खूप आवडतं. बघितलं, मम्मीला भेटले, मम्मीला पण भेटले आणि पप्पांना पण भेटले. <laughs> मस्त. जेवायला आणि आमच्याकडे पण या जेवायला
मी त्यांचा आभारी आहे.
माझ्या जीवाची होती या काहिली, याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती या काहिली, याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती या काहिली.
सुप्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक, लावणी किंग आणि हिरामंडीच्या यशाच्या रूपाने ज्यांना गणपती बाप्पाचा आशीर्वाद साक्षात मिळालेला आहे असं म्हणायला हरकत नाही, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आशिष पाटील.
देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया, हे देवा दिली हाक, उद्धार करा.
कृपा सावली, तुझा बाप बंधू सखा तुझा माऊली, आम्हावर राहो तुझी कृपा सावली, तुझा बंधू तुझा माऊली, धाव घेली भेटीसाठी तुझी लेकरे, माता एक मागणे, हेची दान दे गा देवा तुझा विसरना.
बहिणाबाईच्या ओवीतला, शिवरायांच्या डोळ्यातला सर्व गुण संपन्न असा महाराष्ट्र. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा अशी ओळख असलेली मायभूमी म्हणजे महाराष्ट्र. संतांची, शूरवीरांची, शाहिरांची आणि विचारवंतांची कर्मभूमी म्हणजे महाराष्ट्र.
अर्थात या पुरस्कार सोहळ्याचं पहिलं पर्व इथे संपन्न झालं. त्यावेळेला सुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वेगवेगळ्या क्षेत्रात दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या अनेकांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. आणि खरं सांगतो, त्यानंतर या एक वर्षभर, तब्बल वर्षभर यंदाचे मानकरी कोण याची चर्चा सोशल सन्मान महाराष्ट्राचा 2024 या अर्थ NGO प्रस्तुत कार्यक्रमामध्ये सुरुवात करूया यंदाच्या पुरस्कार्थींना पुरस्कार देण्यापासून. ज्यांच्या कारागिरीतून महाराष्ट्राची संस्कृती जपली जाते, नात्यामध्ये एक गोडवा निर्माण होतो.
मिळवून देण्यासाठी नीरज बोराटे.
मायेने अगत्याने गेली 2 वर्ष सातत्याने अर्थ NGOच्या माध्यमातून ते घडवत आहेत. या निमित्ताने त्यांचंही अभिनंदन.
प्रस्तुत सन्मान महाराष्ट्राचा 2024 या पुरस्काराचे मान.
सर्वदूर झालेला प्रचार आणि प्रसार.
महाराष्ट्राचा 2024 शिक्षण क्षेत्रातला पुरस्कार श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष माननीय रामभाऊ वारणा.
हे सातही रंग फिरायचे आणि ते चक्र आपल्याला पांढऱ्या रंगाचं झालेलं दिसायचं.
बरोबर.
मला वाटतं अभिजित, जर संगीत विश्वामध्ये
मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली, मी कात टाकली, मुडक्या संसाराची बाई लाज टाकली, मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली,
हिरव्या पानात हिरव्या पानात चावळ चावळ, हिरव्या पानात हिरव्या पानात चावळ चावळ चालती, भर ज्वानीतली नार, भर ज्वानीतली नार मोडीत चालती, हिरव्या पानात हिरव्या पानात पानात पानात.
मी रात टाकली.
वनात राघू आवरती सर्व भरती, झाडातून झडझडती थांबून येती, वनात राघू गिरती. घन थांबून धरती, नदीस सागर भरती, डोंगर लाटा वेढीत वाटा, वेढीत मजला नेती. घन थांबून धरती, नदीस सागर भरती, डोंगर लाटा वेढीत वाटा, वेढीत मजला नेती. राया तुझे हात माझा कोणी, उन्हात लाज पांघरुणी.
त्यामुळे शिट्ट्यांच्या कडकडाटात स्वागत करूया महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री, नृत्यांगना, one and only Amruta Khanvilkar.
कन कन सर घडी भर राही माई ग, कसर मत नाही ग, करमत नाही ग बाई ग, करमत ग, करमत नाही बाई जाता सुनवर हरपून जाई ग बाई ग बाई ग, कस करमत नाही. मिलन घडवा जीवन वाये जन्माला, तिन्ही ठिकाणी सत्य असे हे ठाऊक अवघ्या जगताला. सांगत आयुष्य मिलनाविना कुणाचा झाला ग, अन पुन्हा नारी न कसा अंत चमत्कार हा केला. आदिशक्ती आदिशक्ती ग, आदिशक्ती आदिशक्ती ग, अर्धांगी तिज माय पार्वती भडती ग. थांबला का उंबऱ्याशी, या बसा राजे खुशी घ्या सबुरीन विडा. कशान सख्या सजना सांग लुक लुक नारा देवा, बनवा जिव्हारी धुमसल राया जीवात भर माता नवा.
कारण आज आपण खूप साऱ्या इन्फ्लुएन्सर्सचा सन्मान करणार आहोत.
हो,
आता इन्फ्लुएन्सर हे क्षेत्रच इतकं नवीन आहे की त्यासाठी मराठीमध्ये तसा योग्य शब्द आतापर्यंत मी ऐकलेला नाही. पण आम्ही जेव्हा हा सन्मान सोहळ्याची योजना केली, आखणी केली, तेव्हा असं ठरवलं की यासाठी काहीतरी एक शब्द असावा आणि तो शब्द आम्हाला जो सुचलेला आहे तो म्हणजे प्रभावक. आपल्या आयुष्याला प्रभावित करणारे असे हे सगळे इन्फ्लुएन्सर्स प्रभावक आहेत.
प्रभाव.
आणि अशा एका आपल्या सगळ्यांच्या अतिशय लाडक्या दादूसचा अर्थात विनायक माळी याचा सन्मान आपण करणार आहोत. पण त्याला मला टाळ्यांमधूनच उत्साह लक्षात येतोय, पण त्याला मंचावर बोलवण्याआधी पाहूया ही ध्वनिचित्रफीत.
जनमानसावर प्रभाव टाकण्याची संधी अनेकांना उपलब्ध झाली आणि या संधीचं सोनं करणारा एक हरहुन्नरी कलाकार म्हणजे विनायक माळी. एका सामान्य कुटुंबातल्या विनायकनं यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून लेखक, दिग्दर्शक, अभिनेता म्हणून आपले कलागुण पणाला लावले आणि अल्पावधीतच आगरी बोलीचा लहेजा असणाऱ्या या तरुणानं सोशल मीडियाच्या चाहत्यांना अक्षरशः वेड लावलं. शेठ माणूस.
महाराष्ट्रातील यशवंतांचा अभिमान आम्हा, अफाट त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान व्हावा. कीर्तिवंत आणि गुणवंतांना
सुप्रसिद्ध प्रभावक म्हणून नावारूपास आलेला आपला लाडका दादूस विनायक माळी याला प्रदान केला जातोय सन्मान महाराष्ट्राचा 2024.
हा ब्रँड एस्टॅब्लिश करत 350हून अधिक महिलांना रोजगार देत नलिनी काकू आज दुबईत home chef, Zee Marathi kitchen क्वीनच्या परीक्षक असा नावलौकिक मिळवत आहेत. Payal Patil टिकटॉक व्हिडिओच्या माध्यमातून दहावीत असतानाच पायलचे व्हिडिओ तुफान व्हायरल झाले आणि पुढे व्हिडिओ माध्यमातून एक नृत्यांगना आणि अभिनेत्री म्हणून ती सोशल मीडिया स्टार. तन्मय पाटेकर. कुटुंबाच्या आजारपणामुळे त्रस्त असलेल्या तन्मयला दुःखितांच्या जीवनात आनंदाचे चार क्षण फुलवावे यासाठी सोशल मीडियाचा वापर करावासा वाटला. वेगवेगळ्या गेटअपमधले वेगवेगळे व्हिडिओ त्याने अपलोड करायला सुरुवात केली. त्याचा साईबाबाचा व्हिडिओ खूपच गाजला आणि त्याची लोकप्रियता वाढतच गेली. Zee Marathi TikTok superstar, Mumbai लक्षवेधी कलाकार यासह अनेक वलयांकित कलाकारांच्या कौतुकास तो पात्र ठरला.
आणि तन्मय पाटेकर सगळ्यांचा लाडका.
आणि सन्मानित करूया नलिनी काकूंना, अर्थात नलिनी मुंबईकर यांचा घरगुती मसाला आणि त्याचा स्वाद घराघरात पोहोचलेला.
थाप मिळवणारी Payal Patil, आपल्यापर्यंत पोहोचणारा अत्यंत क्यूट स्माईल असणारा तन्मय पाटेकर सन्मान महाराष्ट्राचा 2024 ची शाबासकीची थाप.